shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर काही दिवसांपूर्वीच मला एक कमेंट आली की ताई, तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींची जी मूर्ती आहे ती दिसत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. त्याचबरोबर ती मी मूर्ती का बदललेली आहे, त्या मूर्तीचं मी काय केलं आणि मूर्ती देव्हाऱ्यामध्ये कशी असावी याबद्दलची सविस्तर माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर आज आहे गुरुवार आणि स्वामींचा वार गुरुवार, म्हणूनच आजचा दिवस निवडला ही माहिती शेअर करण्यासाठी. आज गुरुवार तर आहेच, पण त्याचबरोबर एकादशी देखील आहे आणि एकादशीच्या दिवशी देवांना मी साफ करते. म्हणजे महिन्याला 2 एकादशी तिथी येतात, त्या एकादशी तिथींना मी देवांना साफ करत असते. पण जर एकादशी तिथीला नाही शक्य झालं, काही अडचण असेल किंवा बाहेरगावी गेलेली असेल, तर अशा वेळी चतुर्थीला वगैरे मी देवांना साफ करते. तर दर गुरुवारप्रमाणेच याही गुरुवारी मी मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घेतला आणि हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आणि स्वस्तिक दर गुरुवारी हे माझं रुटीन आहे. आणि सध्या रांगोळी काढण्याची ड्युटी जी आहे ती नित्याने घेतलेली आहे, त्यामुळे रांगोळी वगैरे फक्त मी उंबरठ्यावरती काढते. उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात केली. तर माझ्या देवाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो तसेच स्वामींची मूर्ती देखील होती, पण ती काही दिवसापासून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही. काही जणींच्या ते लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी मला कमेंट केलं की ताई, तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती का दिसत नाही? तर त्याचं कारण मी माझी देवपूजा करत करत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काही वर्षांपूर्वी जेव्हा मी स्वामी सेवेमध्ये नवीन होते तेव्हा मी पहिल्यांदा गुरुपीठवरून म्हणजेच नाशिकचं जे गुरुपीठ आहे तिथून महाराजांचा फोटो आणला होता. आता महाराजांचा फोटो आणल्यानंतर महाराजांची मूर्ती देखील देव्हाऱ्यामध्ये असावी अशी माझी इच्छा होती. पण माझं पूर्वीचं जे देवघर होतं मार्बलचं, ते पाडल्यानंतर मला लाकडी देवघर घ्यायचं होतं, पण मनासारखं देवघर मिळत नसल्याने देवघरासाठी वेळ लागत होता आणि माझी इच्छा होती की नवीन देवघर ज्यावेळेस येईल की तेव्हाच मी महाराजांची मूर्ती देखील देव्हाऱ्यामध्ये स्थापित करेल. आणि ज्यावेळेस मी हे नवीन देवघर घेतलं आणि तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केला होता की हे देवघर मी कुठून घेतले वगैरे. हे देवघर आल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच महाराज माझ्या घरामध्ये मूर्तीच्या स्वरूपात आले. असं म्हणतात की ज्या रूपामध्ये आपण महाराजांना बघतो किंवा जी मूर्ती आपल्याला पाहता क्षणी आवडते त्याच रूपामध्ये महाराज आपल्या घरात येतात. माझ्याही बाबतीत असंच झालं. यूट्यूबवरती महाराजांचे जे व्हिडिओ मी बघायचे त्याच रूपामध्ये महाराज माझ्या घरी यावेत अशी माझी मनोमन इच्छा झाली आणि खरोखर महाराजांना मी त्यावेळेस तसं बोलले की महाराज, तुम्ही याच रूपामध्ये माझ्या घरी या, मला खूप इच्छा आहे की तुमची ही मूर्ती माझ्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करावी. खरं तर आपण हे ठरवत नसतो की महाराजांनी कोणत्या रूपात आपल्या घरी यावं. महाराज ठरवतात की त्यांना कोणत्या घरात जायचंय, कोणत्या रूपामध्ये जायचं आहे.
बऱ्याचदा असं होतं की स्वामी समर्थ महाराजांची अशा रूपातली मूर्ती माझ्या घरामध्ये असावी अशी आपली इच्छा असते, पण कितीही प्रयत्न केला तरी ती इच्छा पूर्ण होत नाही. त्याला कारणही तसंच असतं. आधी सांगितल्याप्रमाणे महाराजांच्या इच्छेशिवाय असं काहीही घडत नाही. महाराजच ठरवतात की त्यांना कोणत्या वेळी कोणत्या घरी जायचं आहे. आणि माझ्याही बाबतीत तसंच घडलं की महाराजांनी माझ्या घरी येण्याची विनंती स्वीकारली. काही व्हिडिओ स्क्रोल करत असताना महाराजांची जी मूर्ती मला आवडली होती त्याच मूर्तीच्या स्वरूपामध्ये स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या आधी महाराजांची मूर्ती मला रिसीव्ह झाली आणि ती मूर्ती मी कुठून मागवली होती वगैरे यावरचे डिटेल व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेतच. स्वामी सेवेमध्ये नवीन असल्यामुळे महाराजांची मूर्तीच घरी आल्याचा इतका आनंद होता की ती मूर्ती कशी असावी याबाबत फारशी माहिती नव्हती आणि त्याचा मी कधी विचारही नव्हता केला. कारण महाराजांची ती मूर्ती ज्यावेळेस माझ्या घरात आली त्यावेळेस माझ्या यूट्यूब चॅनलची एवढी ग्रोथ झाली. महाराजांनी माझ्या हातून बऱ्याचशा सेवा करून घेतल्या, ज्यामध्ये सामूहिक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल किंवा घरी देखील मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं. श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण माझ्याकडून बऱ्याचशा सेवा महाराजांनी करून घेतल्या. आणि आपण सेवा करणारे कोणी नसतो, महाराजांची इच्छा असेल तर त्या सेवा तुमच्या हातून होतात. त्याचबरोबर अधिक महिन्यामध्ये मी ज्याही सेवा केल्या, 3 रात्रीचं व्यंकटेश स्तोत्राचं पारायण असेल किंवा अधिक महिन्यामध्ये ज्याही सेवा केल्या त्या महाराजांनी माझ्याकडून करून घेतल्या. महाराजांची ती मूर्ती मला खूप लाभली होती. आणि असं नाही की काही गोष्टी घडल्या घरामध्ये त्यामुळे मी बदलली, कारण जे काही आपल्यासोबत वाईट घडतं किंवा आपल्यावरती संकट विघ्न येतात तो तर आपल्या कर्माचा भाग आहे. आपले जे प्रारब्ध आहेत ते तर आपल्याला भोगायचेच आहेत. महाराज जे आहेत ते आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी करतात, पण आपले भोग हे आपल्याला भोगायचेच असतात. पण मग 2 वर्ष माझ्या देव्हाऱ्यात जी मूर्ती होती ती अचानकपणे तुम्हाला का दिसत नाहीये? तर पहा, देव्हाऱ्यामध्ये आपण ज्याही देवी देवतांच्या मूर्ती ठेवतो त्या मूर्तीविषयीचे पण काही नियम आहेत. अगदी त्याच प्रकारे महाराजांची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवण्याविषयीचे पण काही नियम आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रथम पूजनीय श्री गणेशांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. पण तुम्ही ऐकलं असेल की उजव्या सोंडेचे गणपती हे देव्हाऱ्यामध्ये नसावेत. मूर्ती भरीव असावी, आतून पोकळ नसावी. त्याचबरोबर जे शिवलिंग असतं ते देखील भरीव असावं, त्यावरती नाग नसावा किंवा महादेवांचा फोटो देव्हाऱ्यात ठेवू नये. तर जसे देव्हाऱ्यातील देवी देवतांच्या मूर्तींच्या बाबतीत काही नियम आहेत, तसे महाराजांच्या मूर्तीच्या बाबतीतही काही नियम आहेत. आणि महाराजांच्या मूर्तीविषयीचे नियम किंवा महाराजांची मूर्ती कशी असावी, किती मोठी असावी, काय याबद्दल मला फारशी माहिती नव्हती. मला ज्या रूपात महाराज आवडले त्या रूपात मी महाराजांना घरी आणलं, त्यांना स्थानापन्न केलं, त्यांची मी सेवा केली. जी जमेल तशी तोडकी-मोडकी सेवा मी महाराजांची करत होते आणि सगळं काही सुरळीत होतं. पण अचानकपणे काही महिन्यांपूर्वी, म्हणजे साधारण 6 ते 7 महिन्यांपूर्वी मला एक कमेंट आली.
की ताई, तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांची जी मूर्ती आहे त्याच्या हातातील गोटीचं रहस्य तुम्हाला माहिती आहे का? खूप मोठ्या स्वामी सेवेकरी स्वतःला समजता, मग तुम्ही त्या गोटीची माहिती आमच्यासोबत शेअर करा. महाराजांच्या हातामध्ये गोटी असते याबद्दलची माहिती मला होती, कारण महाराज सतत गोटी फिरवत असायचे आणि ती गोटी म्हणजे पूर्ण ब्रह्मांड महाराजांच्या हातात आहे असा त्याचा अर्थ होता आणि सतत महाराज त्या गोटीमध्ये बघत राहायचे. जेव्हा महाराजांची मूर्ती माझ्या घरामध्ये आली तेव्हा मी महाराजांच्या मूर्तीचं एवढं बारकाईने निरीक्षण केलं नव्हतं, किंबहुना त्याची गरज वाटली नाही किंवा मी स्वामी सेवेमध्ये नवीन असल्यामुळे मला त्याची माहिती नसेल, म्हणून त्या मूर्तीचं एवढं बारकाईने निरीक्षण मी केलंच नाही. पण जेव्हा मला ती कमेंट आली त्यावेळेस मग मी मूर्ती बघितली, मूर्तीच्या हातात मला ती गोटी दिसली. त्यानंतर मग मी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. मग बरेचसे व्हिडिओ मी बघितले की महाराजांच्या हातामध्ये गोटी असेल तर अशी मूर्ती देव्हाऱ्यात ठेवावी का वगैरे. तर मला दोन्हीही प्रकारचे व्हिडिओ त्यामध्ये दिसले की काही जण म्हणत होते की हातामध्ये गोटी नसावी, काही जण म्हणत होते की गोटी असावी. मग मी खूप कन्फ्यूज झाले. मग मला असं वाटलं की आता हा प्रश्न कुठं विचारावा आणि माझ्या हातून काही चुकतंय का किंवा माझ्या हातून जी सेवा होतीये ती महाराजांपर्यंत पोचत नाहीये का, या बाबतीत मला संभ्रम निर्माण झाला. तर असं करत करत बरेचसे दिवस गेले, पण माझी काही इच्छाच होत नव्हती की महाराजांच्या मूर्तीविषयी कोणाला काही विचारावं. पण एक दिवस गुरुवारी मी महाराजांच्या जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात गेले, जे दिंडोरी प्रणित आहे. तिथे गेल्यानंतर प्रश्नोत्तर विभागामध्ये जे सेवेकरी असतात, जे खूप अनुभवी आहेत, खूप वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे, त्यांना मी विचारलं की माझ्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती अशी आहे की त्या मूर्तीच्या हातात गोटी आहे, तर अशी मूर्ती देव्हाऱ्यात नसावी का, किंवा त्या गोटीचं रहस्य काय, मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे. त्यावेळेस तर ते 1-2 मिनिटं शांत बसले आणि त्यानंतर मला त्यांनी सांगितलं की तुम्ही जी सेवा करताय म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण असेल किंवा नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये दिलेल्या ज्याही सेवा आहेत त्या सर्व सेवा ज्या आहेत त्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गातील आहेत. आणि ज्यावेळेस आपण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गातील ज्याही सेवा करतो त्यावेळेस तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जी आहे ती दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये ज्याप्रमाणे सांगितलेली आहे त्याचप्रमाणे मूर्ती आणि फोटो हा देव्हाऱ्यामध्ये असावा, तरच तुम्ही केलेली सेवा जी आहे ती महाराज स्वीकारतात. कारण दोन स्वामी समर्थ सेवा मार्ग आहेत, एक अक्कलकोट स्वामी समर्थ सेवा मार्ग आणि दुसरा म्हणजे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग. दोन्हीच्याही सेवा वेगळ्या आहेत आणि ज्या नित्य सेवा स्तोत्र मंत्रमध्ये दिलेल्या महाराजांच्या आरत्या आहेत त्या देखील वेगवेगळ्या आहेत. पण तुम्ही नवीन स्वामी सेवेमध्ये होता, तुम्हाला महाराजांची ज्या रूपातली मूर्ती तुम्हाला आवडली ती तुम्ही आणली, देवाऱ्यामध्ये स्थापित केली, तुमची त्या मूर्तीवरती प्रचंड श्रद्धा आहे, तुम्ही त्या मूर्तीसमोर बऱ्याचशा सेवा केल्या, पण त्या सेवा महाराजांच्या त्या मूर्तीला लागू पडतात का? कारण आपण जी सेवा करतो ती दिंडोरी प्रणित सेवा मार्गाद्वारे केली जाते आणि त्या सेवा मार्गामध्ये जी मूर्ती आहे ती राजमुद्रेतील मूर्ती किंवा फोटो हा महाराजांचा असावा. स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय महाराजांचा हात जो आहे तो खाली असतो राजमुद्रेमध्ये. तर हा फोटो दिंडोरी प्रणित सेवा मार्गाद्वारे प्रत्येक देवघरामध्ये ठेवलेला असतो. आणि ज्याही सेवा आपण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गाद्वारे सांगतो त्यामध्ये महाराजांचा असा फोटो म्हणजे राजमुद्रेतील किंवा राजमुद्रेतीलच मूर्ती देव्हाऱ्यामध्ये असावी आणि त्यासमोर तुम्ही नित्यसेवा स्तोत्र मंत्रामध्ये दिलेल्या सेवा असतील किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताची सेवा जी दिंडोरी प्रणित केली जाते ती सेवा तुम्ही या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर करू शकता. मग आता तर मी अजाणतेपणाने किंवा नवीन स्वामी सेवेमध्ये असल्याने मी ती मूर्ती घरी आणली होती, मग आता मी त्या मूर्तीचं काय करू? तर तुम्ही आता महाराजांची माफी मागा की अजाणतेपणाने किंवा नकळतपणे माझ्याकडून महाराज तुमची हातात गोटी असलेली मूर्ती मी घरी आणलेली आहे, पण मला माहिती झाल्यानंतर मला ही मूर्ती आता बदलायची आहे. माझ्याकडून झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल मी तुमची क्षमा मागते, पण तुम्ही माझ्या घरामध्ये कायम वास्तव्य कराल आणि माझ्या घरामध्ये तुम्ही राजमुद्रेमध्ये परत याल अशी मी आशा व्यक्त करते, असं म्हणायचं. आणि महाराजांची मूर्ती जी आहे ती तुम्ही कोणत्याही दत्त महाराजांच्या किंवा अशा मंदिरामध्ये जिथे बरेचसे देवी देवतांच्या मूर्त्या किंवा फोटो ठेवलेले असतात अशा ठिकाणी ठेवून द्या. मूर्तीचं विसर्जन करायचं नाही, तर ती मूर्ती जी आहे ती मंदिरामध्ये अशा ठिकाणी नेऊन ठेवायची जिथे आधीपासूनच अशा काही मूर्ती ठेवलेल्या असतील तिथे ही मूर्ती ठेवायची. तर त्यांनी असं सांगितलं. घरी आल्यानंतर मला म्हणजे प्रश्न पडला की आता मी काय करू, कारण बरेचसे असे व्हिडिओ होते ज्यामध्ये सांगितलं होतं की हातात गोटी असली तरी काही होत नाही. मी असं म्हणणार नाही की हातामध्ये गोटी आहे तर ती मूर्ती अशुभ आहे, असं मी अजिबात म्हणणार नाही. कोणतीच मूर्ती अशुभ नसते. पण जी मी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ज्यामध्ये महाराजांचा राजमुद्रेतील फोटो किंवा महाराजांची राजमुद्रेतीलच मूर्ती दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये सांगितली जाते आणि त्याप्रमाणेच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये मूर्ती किंवा फोटो असावा. त्यामुळे मग ती मूर्ती मी बदललेली आहे. सुरुवातीला काही महिने मला खूप त्रास झाला, 2-3 महिने तर मी विचारच करत होते, कारण महाराजांच्या मूर्तीमध्ये माझा खूप जीव होता आणि इच्छा असूनही मला तसं करण्याची हिंमत होत नव्हती. पण एक दिवस काळजावर दगड ठेवून मी ठरवलं आणि तो दिवस होता औदुंबर पंचमीचा, ज्यावेळेस नरसिंह सरस्वती महाराज हे निजगमनासाठी कर्दळीवनात निघून गेले होते. त्याच दिवशी महाराजांच्या मूर्तीसमोर मी माफी मागितली आणि त्यानंतर ती मूर्ती मी तिथून उचलली आणि दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आमच्या घराजवळच असलेल्या तिथे मी नेऊन ठेवली. आणि येतानाही मी महाराजांची माफी मागितली आणि महाराज तुम्ही माझ्या घरामध्ये राजमुद्रेमध्ये परत याल अशी मी आशा व्यक्त करते असं म्हणत मी तिथून परत आले.
कारण मी ज्याही सेवा घरामध्ये करते, ज्यामध्ये नित्यसेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेल्या सेवा असतील, आरत्या असतील किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं पारायण असेल, तर ते दिंडोरी प्रणीत सेवा मार्गाद्वारे चालतं. आणि देव्हाऱ्यामध्ये महाराजांची जी मूर्ती होती ती हातात गोटी असलेली होती आणि ती अक्कलकोट सेवा मार्गातील आहे. आणि अक्कलकोटमध्ये सांगितलेल्या सेवा असतील किंवा जी महाराजांची मूर्ती आहे त्या ज्या सेवा आहेत त्या पूर्णतः वेगळ्या आहेत. त्यांचे ग्रंथ देखील वेगळे असतात. जे अक्कलकोट स्तोत्र महात्म्य जे मी वाचत होते ते दिंडोरी प्रणीत सेवा मार्गातील नाही. दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सेवा मार्गातील श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते सारांश रूपामध्ये दिलेलं आहे. आणि ही सेवा जी आहे ती महाराजांच्या राजमुद्रेतील मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर केली जाते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्कलकोट स्वामी समर्थ सेवा मार्ग आणि दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सेवा मार्ग यांच्यामध्ये असलेल्या आरत्यामध्ये देखील फरक आहे. आरत्या करण्याची पद्धत देखील वेगळी आहे. जसं की अक्कलकोट स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये ज्या आरत्या आहेत त्यामध्ये जी महाराजांची मूर्ती असते, जिच्या हातामध्ये गोटी आहे, ती मूर्ती जी आहे त्या मूर्तीची आरती तुम्हाला गोलाकार करावी लागते. जसं आपण इतर देवी देवतांची आरती करतो गोलाकार फिरवून, तशी आरती तुम्ही करू शकता. पण ज्यावेळेस आपण दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये आहोत, त्या सेवा आपण करतो, त्याच आरती आपण सकाळ संध्याकाळ महाराजांसमोर करतो. तर त्या आरतीचा नियम असा आहे की महाराजांची अर्धचंद्राकृती आरती जी आहे ती केली जाते. म्हणजे अर्ध पूर्ण चंद्राकार म्हणजे पूर्ण वर्तुळ न करता अर्धचंद्र अशी आरती आपण महाराजांची करतो. आणि अक्कलकोट सेवा मार्गामध्ये आपण पूर्ण महाराजांना असा गोलाकार ओवाळतो आणि दिंडोरी प्रणीत सेवा मार्गामध्ये महाराजांची आपण अर्धचंद्राकृती जी आरती आहे ती करत असतो. त्यामुळे महाराजांची जी सेवा आपण करतोय तशीच मूर्ती किंवा तसाच फोटो देव्हाऱ्यात असावा हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. त्यामुळे ती मूर्ती मी बदललेली आहे आणि महाराजांची जेव्हा इच्छा असेल तेव्हा महाराज नक्कीच माझ्या घरामध्ये राजमुद्रेमध्ये स्थानापन्न होतील. खरं तर प्रकट दिनाच्या दिवशीच माझी इच्छा होती की महाराजांची मूर्ती घरात आणावी, पण दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ केंद्रामध्ये त्यावेळेस मूर्ती अवेलेबल नव्हती म्हणून ते लांबलं. आता जेव्हा योग असेल तेव्हा महाराज नक्कीच माझ्या घरी येतील आणि महाराजांची राजमुद्रेतीलच मूर्ती मला देव्हाऱ्यामध्ये आणायची आहे आणि लवकरच तो योग देखील जुळून येईल अशी मी आशा व्यक्त करते. तर I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.